सोळा सोमवार व्रत हे भगवान शंकराचे एक महत्त्वाचे व्रत आहे. या व्रतामध्ये 16 सोमवार सलग उपवास करून भगवान शंकर आणि पार्वतीची पूजा केली जाते. हे व्रत मनोकामना पूर्ण करण्यासाठी, सुखसमृद्धीसाठी आणि आरोग्यासाठी केले जाते. व्रत करण्याची पद्धत: सकाळी लवकर उठून स्नान करावे. शंकराच्या मूर्तीला किंवा चित्राला बेलाची पाने, फुले अर्पण करून षोडशोपचार पूजा करावी. 16 सोमवार व्रताची कथा वाचावी किंवा ऐकावी. व्रत करणाऱ्याने दिवसभर फलाहार घ्यावा. संध्याकाळी पुन्हा पूजा करून आरती करावी. नैवेद्यासाठी कणकेचा चुरमा किंवा साबुदाण्याची खिचडीचा नैवेद्य दाखवावा. शेवटी व्रताचे उद्यापन करावे. व्रताचे महत्त्व. 16 सोमवार व्रत हे भगवान शंकराचे एक महत्त्वाचे व्रत आहे. या व्रताचे पालन केल्याने सुख, समृद्धी, आरोग्य आणि मनोकामना पूर्ण होतात. हे व्रत केल्याने घरात सुख शांती नांदते, तसेच कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य चांगले राहते. या व्रतामुळे घरात धनसंपत्तीमध्ये वाढ होते आणि घरात आनंदी वातावरण निर्माण होते. आता ऐकूया 16 सोमवार व्रताची कथा. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक महादेवाचं देऊळ होतं. एके दिवशी शिवपार्वती फिरता फिरता त्या देवळात आली. सारीपाट खेळू लागली. डाव कोणी जिंकला असं पार्वतीनं गुरवाला विचारलं तेव्हा त्यानं शंकराचं नाव सांगितलं. त्यामुळे पार्वतीला राग आला व तू कोडी होशील असा शाप दिला. त्याला असह्य वेदना होऊ लागल्या. पुढे एके दिवशी त्या देवळामध्ये स्वर्गीच्या अप्सरा आल्या. त्यांनी त्या गुरवाला पाहिलं व त्याला कोडाचं कारण विचारलं. गुरवानं गिरिजेचा शाप सांगितला. अप्सरांनी त्याला 16 सोमवारचं व्रत सांगितलं, त्यामुळे तू बरा होशील असं सांगितलं. गुरवानी ते व्रत कसं करावं असं विचारलं. अप्सरांनी सांगितलं, सारा दिवस उपवास करावा, संध्याकाळी आंघोळ करावी, शंकराची पूजा करावी, नंतर अर्धा शेर कणिक घ्यावी, त्यात तूप गूळ घालावं व ते खावं. त्या दिवशी मीठ खाऊ नये. त्याप्रमाणे 16 सोमवार करावे. 17व्या सोमवारी 5 शेर कणिक घ्यावी, त्यात तूप गूळ घालून चुरमा करावा, देवळात न्यावा. भक्तिभावानं शंकरांची षोडशोपचारे पूजा करावी. नंतर चुरम्याचा नैवेद्य दाखवावा. पुढं त्याचे 3 भाग करावे. एक देवाला, दुसरा देवळात ब्राह्मणांना वाटावा किंवा गाईला चारावा, तिसरा भाग आपण घरी घेऊन जाऊन सहकुटुंब भोजन करावं, असं सांगून त्या नाहीशा झाल्या. पुढं गुरवानं हे व्रत केलं. गुरव चांगला झाला. पुढं काही दिवसांनी शंकर पार्वती पुन्हा त्या देवळात आली. पार्वतीनं गुरवाला कुष्ठरहित पाहिलं. तिनं विचारलं तेव्हा आपण 16 सोमवारचं व्रत केलं त्यामुळे हे घडलं असं त्याने सांगितलं.
पार्वतीला आश्चर्य वाटलं. तिनं आपला रागावून गेलेला मुलगा कार्तिक स्वामी परत यावा म्हणून हे व्रत केलं. कार्तिक स्वामी ताबडतोब येऊन भेटला. पार्वतीनं त्याला 16 सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. कार्तिक स्वामीनं हे व्रत केलं. कार्तिक स्वामीला फार दिवस देशांतराला गेलेला मित्र भेटला. कार्तिक स्वामीनं हे व्रत ब्राह्मणाला सांगितलं. मित्रानं लग्नाचा हेतू मनात धरून मोठ्या श्रद्धेनं 16 सोमवारचं व्रत केलं. त्याला या व्रताचं फळ मिळालं. राजाच्या हत्तीनं त्याच्या गळ्यात माळ घातली. त्यामुळे राजकन्येशी त्याचा विवाह झाला. पुढं राजकन्येनं त्याला विचारलं, मी आपणास कोणत्या पुण्यानं प्राप्त झाले? त्याने तिला 16 सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. तिनं पुत्रप्राप्तीचा हेतू मनात धरून व्रत केलं. तिला सुंदर मुलगा झाला. तो मोठा झाल्यावर त्यानं आईला विचारलं, मी कोणत्या पुण्यानं तुला प्राप्त झालो? तिनं त्याला व्रताचा महिमा सांगितला. त्यानं राज्यप्राप्तीची इच्छा मनात धरून ते व्रत केलं. एका नगरात आला असता तेथील राजानं आपली मुलगी व राज्यही दिलं. इतकं होत आहे तो ब्राह्मणाचा 17वा सोमवार आला. ब्राह्मण पुत्र देवळात गेला. घरी बायकोला 5 शेर कणकीचा चुरमा पाठवून दे म्हणून निरोप दिला. राणीला आपला मोठेपणा लक्षात आला. चुरम्याला लोक हसतील म्हणून एका तबकात 500 रुपये भरून पाठवून दिले. चुरमा वेळेवर आला नाही, व्रतभंग झाला म्हणून देवीला राग आला. त्यानं राजाला दृष्टांत दिला. राणीला घरात ठेवशील तर राज्याला मुकशील, दारिद्र्यानं पिडशील. ईश्वराचा दृष्टांत अमान्य केल्यास त्याची अवकृपा होईल हे जाणून तिला नगरातून हाकलून दिलं. पुढं ती दीन झाली. रस्त्यानं जात होती. एका नगरात म्हातारीच्या घरी उतरली. तिनं तिला खाऊ पिऊ घातलं. एके दिवशी तिला चिवटं विकायला बाजारात पाठवलं. वाऱ्यानं सारी चिवटं उडून गेली. तिनं म्हातारीला सांगितलं. म्हातारीनं अवलक्षणी म्हणून हाकलून दिलं. तिची जिथं दृष्टी जाईल तिथं वाईट घडत असे. एका गोसाव्याने तिची चौकशी केली. तिनं आपली सारी हकीकत सांगितली. धर्मकन्या मानून तिला घरी नेलं, पण तिथंही असंच अभद्र घडू लागलं. त्यानं तिला व्रत मोडल्याचं पाप आहे हे जाणलं. शंकराची प्रार्थना केली. शंकर प्रसन्न झाले. 16 सोमवारचं व्रत करण्यास सांगितलं. पुढं गोसाव्यानं तिच्याकडून 16 सोमवारचं व्रत करविलं. तसा परमेश्वर कोप नाहीसा झाला. तिच्या नवऱ्याला तिच्या भेटीची इच्छा झाली. चोहीकडे दूत पाठवून शोध घेतला. गोसाव्याकडे आले. त्याला साष्टांग नमस्कार केला. वस्त्रे वगैरे देऊन यथोचित सत्कार केला. गोसावी म्हणाला, ही माझी धर्मकन्या. तिला माहेरी ठेवून घेतलं होतं. आपली पत्नी आपण घेऊन जा, सुखानं नांदा. उभयतांनी गोसाव्याला नमस्कार केला. मोठ्या आनंदाने राणीसह नगरात आला. मोठा उत्सव केला. दानदक्षिणा देऊन ब्राह्मणांना संतुष्ट केलं.
राणीनं श्रद्धायुक्त अंतःकरणाने मोठ्या भक्तिभावाने 16 सोमवाराचं व्रत केलं. राजा राणीची भेट झाली. आनंदाने रामराज्य करू लागली. तसे आपण शंकराला प्रसन्न करून रामराज्य करूया. ही 60 उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांचे द्वारी गाईचे गोठीत पिंपळाचे पारी सुफळ संपूर्ण. आता पाहूया 16 सोमवार व्रताचे उद्यापन कसे करावे. 5.25 शेर गहू दळावेत. तितकाच किंवा थोडा कमी गूळ घ्यावा. तूप घालून गाकर करावेत. देवाला गाकराचा नैवेद्य दाखवावा. देवळात कोणी असतील त्यांना थोडा प्रसाद द्यावा. 4-5 लाडू गाईला खावयास घालावेत. 4-5 लाडू ब्राह्मणाला द्यावेत व उरलेल्या लाडूचा प्रसाद घरात सर्वांना जेवावयास वाढावा. जेवण्यास जोडीला रव्याचे किंवा बेसनाचे लाडू करावेत. या दिवशी पुरुषांना व बायकांना आपल्या ऐपतीप्रमाणे 1.25 आणा 1.25 रुपया दक्षिणा द्यावी. सवाष्णींची खणा नारळाने ओटी भरावी किंवा कापड देऊन ओटी भरावी किंवा सर्वांना नुसती दक्षिणा द्यावी. शंकराला 108 बेलाची पाने वाहावीत. ज्यांना शक्य असेल ते लोक सोन्याचे बिल्वपत्र करून शंकराला वाहतात. याप्रमाणे 16 सोमवारच्या व्रताची सांगता झाली. काही लोक उद्यापनाच्या दिवशी दही भाताची पूजा बांधतात. शक्तीनुसार धोतरजोडी किंवा उपरणे शंकराच्या अंगावर घालतात व पार्वतीची खणा नारळाने ओटी भरतात. व्रतकथा व माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून यूट्यूबवर कमेंट करा. धन्यवाद.